नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवणार आहोत. इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, भाजला वगैरे नाही आहे, असाच रवा आहे कच्चा. तर अर्धी वाटी घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. त्याच्यानंतर तेल आपल्याला तापू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहेत आणि अर्धा चमचा इथे जिरे पण मी टाकलेले आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे, त्याच्यानंतरच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर तुमचा रवा किती आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू टाकू शकता. जास्त पातळ करायचं नाही, घट्ट आपल्याला दाटसर असं पाहिजे, म्हणून इथे मी अर्धी अर्धा ग्लासच टाकलेला आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि अगदी चिमूटभर मी इथे हळद टाकली आहे कलरसाठी, तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची, थोडी तरी उकळी येऊ द्यायची आपल्याला. तर पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर हा रवा अगदी थोडं थोडं टाकत आपल्याला छान मिक्स करत राहायचं आहे. आपण उपमा कसा बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला अगदी थोडा थोडा रवा टाकायचा आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकता तिथे सगळा रवा मी अशा प्रकारे टाकलेला आहे आणि पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मिक्स करून आपल्याला दोन ते तीन मिनटं छान झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलेल. आता सगळा रवा मिक्स झालेला आहे. इथे झाकण ठेवलेलं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला झाकण काढायचे. नंतर इथे आलू मी उकडून घेतले होते अगोदरच, त्याचे साल काढून छान मॅश करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पूर्ण रवा ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. पाहू शकता आलू आणि हे रव्याचं छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता सुके मसाले टाकून घेऊयात. तर इथे अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाल्याने खूप चविष्ट लागतात. त्याच्यानंतर मस्त हिरवीगार कोथिंबीर, अगदी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, मुलं खाणारे आहेत म्हणून. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ, आपण अगोदरच मीठ टाकलं होतं रव्यामध्ये, पण आलूमध्ये नाही आहे म्हणून अगदी थोडंसं टाकलेलं आहे मी. तुमचं रव्यात जर जास्त झालं असेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आता पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आलूमध्ये छान हे आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचे, चोळून चोळून छान याचा एकजीव करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे चोळून चोळून मी छान एकजीव करून घेतलेला आहे.
त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे भाजीची कापायचा जो पॅड असतो ना, अशा प्रकारे कटिंग पॅड, तो आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही ताटामध्ये केलं तरीही चालेल. त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पूर्ण अशा प्रकारे आपल्याला ते अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आलू आणि रव्याचं जे बॅटर आपण करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं पैस होईपर्यंत लाटायचं. त्याच्यानंतर हाताने आपल्याला अशा प्रकारे प्रेस करत करत त्याला छान पैस करून घ्यायचं आहे. जास्त जाड नको किंवा जास्त पातळ नको, अशा प्रकारे मध्यम साईजचा आपल्याला अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. मी सगळ्या साईडने बिलकुल कडा क्रॅक न होऊ देता एक सा हात अशा प्रकारे लावून छान असा पसरवून घेतलेला आहे. आता आपल्याला एक छोटंसं झाकण घ्यायचं आहे, कोणतंही घेतलं तरी चालेल. इथं बॉटलचं झाकण मी घेतलेलं आहे. आपल्याला आता प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारे गोल गोल काढायचे आहेत. पाहू शकताय सगळीकडे अशा प्रकारे आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. आता इथे सगळीकडे मी अशा गोल गोल आकाराचे हे काढून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर आपल्याला जे केक बनवतो ना आपण, अशा प्रकारे केकचं जे असतं ना पुढचं नोझल, त्याच्याने अशा प्रकारे आपल्याला मधला गोल आकार बाहेर काढून घ्यायचा आहे. तर लगेच सहज निघतं त्याच्याने. त्याच्यानंतर पाहू शकता त्याच्या पूर्ण जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला साईडला काढायचं आहे. त्याच्यानंतर इथे गॅसवर तेल तापायला ठेवलं होतं मी, छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला जे गोल गोल बनवून ठेवले होते ते टाकायचं आहे. तर पाहू शकताय मी ते एक एक टाकून घेते. तर टाकल्या टाकल्या ह्याला लगेच पलटवू नका, थोडा वेळ छान ह्याला तळू द्या, त्याच्यानंतरच पलटा. तर पाहू शकताय तळून असे वर आलेले आहे. त्याच्यानंतर मी अशा प्रकारे पलटवून घेते आहे. तर सगळेच अशा प्रकारे मी पलटून छान कलर चेंज होईपर्यंत त्याचा प आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर छान असे तळल्या गेलेले आहेत, त्याचा कलर छान चेंज झालेला आहे. आता मी याला बाहेर काढते. तुम्ही एक एकाच वेळी खूप जास्तही टाकू शकता. आता राहिलेले हे तीन आहेत ते पण आपल्याला लगेच तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता हे पण छान असे तळल्या गेलेले आहेत. तर सगळ्याच प्रकारचे मी अशा प्रकारे बनवून छान तळून घेतलेला आहे. पाहू शकता आपला नाश्ता किती छान झालेला आहे. मुलं आवडीने खातील आणि चवीला अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करा. आणि आतून मस्त असं मऊ होतं आणि बाहेरून खुसखुशीत होतं. पाहू शकताय किती छान झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.